अकोला पश्चिम मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांच्या विजयाचा जल्लोष सुरू असताना माळीपुरा चौकात बंदोबस्तात असलेल्या रामबहादूर चव्हाण या पोलीस कर्मचाऱ्यासोबत वाद घालणाऱ्या 8 युवकांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. यामध्ये मुख्य आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेने अटक केल्यानंतर इतर 7 आरोपींना रामदासपेठ पोलिसांनी रविवारी अटक केली. साजिद खान मन्नान खान पठाण यांना विजयी घोषित केल्यानंतर काही युवकांनी माळीपुरा चौकात जल्लोष केला. यावेळी बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला काही युवकांनी धक्काबुक्की करीत वाद घातला. पोलीस कर्मचारी एकटेच असल्याने या युवकांनी पाठलाग करून त्यांना चिथावणी दिल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने रामदासपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपींची धरपकड सुरू करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेज आणि माहितीवरून 8 आरोपींना अटक करण्यात आली असून आणखी आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, गणेश नावकर, प्रदीप जोगदंड, निलेश गायकवाड, सुरेश मोरे, अतुल बावणे, दिनकर चौधरी, विलास सावे, सुमित पाली, कांताराम तांबडे, वर्षा पाथळे यांनी केली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.